आपण आता चिकन 65चे 2 पॅकेट, थोडासा मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. 1 किलोचं चिकन आहे आपलं हे. आणि आता आपण पोपटीसाठी ही रेसिपी तयार करतो. म्हणजे हे आता चिकन आहे 1 किलो आणि आपण पूर्ण मॅरिनेट करायला टाकलेलं आहे हे. आणि आता ह्यामध्ये आपण 2 पॅकेट, हे कितीचं आहे रे? दादावाला आहे का?
दादा.
हां हां, विस्की विस्की सगळं टाकूया सगळं. हे लय 2 लागेल की एकच लागेल? एकच ठीक आहे.
पहिला एक बघा करून नंतर समजेल ना.
हां, एकच लागेल. आता हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते आता <clears throat> केळीच्या पानावर घेणार आहोत. हे बघा, हे बघा, आता हे चिकन आपण केळीच्या पानात बांधून घेतलेलं आहे. जे मॅरिनेट केलेले चिकन आहे ना त्याच्या अशा पुड्या बांधलेल्या आहे केळीच्या पानाच्या. आणि आता यानंतर आपण पुढची प्रोसिजर सुरू करणार आहोत. हे बघा, हे बघा, आता मटका तयार झालाय. आणि इकडे
ती भट्टी खाली करता येईल का? खाली करता येणार ना का नाही?
हे बघा, या आपण आता शेंगा टाकतो आतमध्ये.
नाही, ते जेवतात अजून एवढ्यात मग मारा जस्ट थोडंसं ओरडत होतं. अजून थोडंसं बस बस.
या तुरीच्या शेंगा आहेत.
गेला डायरेक्ट इथे जरासं असू दे, भिजवतो.
हे करायला लागला जाळ चांगला.
हा जाळ चांगला पाहिजे, तेच बोललो, म्हणून बोललो काट्या बिट्या शोधून ठेवा मस्त. आग जशी लागणार तसंच आहे. मटका तापायलाच किती वेळ लागेल, लाकूड आहे ते. नाही तर ठेवले डायरेक्ट गॅसवर 10 मिनिटं.
होय.
हा
अंडी दे.
कशाला एवढा बाहेर जात आहे? गॅसवर ठेवा, वरून दम मारा, बिर्याणी दम देतात तशी.
खायचा.
हा देऊ ना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
पुढे बाजू तुमचा व्हिडिओ डिस्टर्ब नको व्हायला.
थोडं पुसलं जरा, रस्सा बिस्सा नाही पाडलेला.
की हे पोपटी बनवलंय.
आपल्याला पोपटीच माहीत नाही काय, बघून घेऊ दे जरा. म्हणजे गावी बनवायला, गावी आपल्याला लय जागा वगैरे भरपूर जागा आहे.
अंडे आजूबाजूला पाला टाका. हा
वास तर येतो चांगला रे पाण्याचं.
पाल्याला ना.
होय.
काय झणझणीत
हरभरा कुठे? हरभरा कुठे?
हे बघा, हे बघा, सगळं तुमच्या समोरच आहे.
बरोबर होते ना?
हा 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 हे आग लावायला नाही रे, मडका ही केल्याशिवाय आग लावत नाही.
मटका एवढा पाहिजेच होता. हे पद्धत पद्धत असते,
मडका
कांदा tomato Tomato पण
फॉलो the steps.
हे जा तो खटा खटा करून काढतो
टाकते ना?
टॉमॅटो नको एवढा.
थोडासा.
Tomato नको, टोमॅटो नको.
ए थोडासा खटा करतो जमिनीत.
हे कालचा बटाटा काय झाला वजन आपल्या तो?
हा तुमचा पूर्ण
हे हाय कुठं ठेवलं?
हे टाकून दिला आई जाऊ दे बाबा, अर्धा कापल्यावर वाटा ठेवतात.
नाही तो काय
मला ते सोड, तू बटाटा काल कापला का होता मला हे नाही कळलं.
अरे अर्धा शिजून हा.
अरे आम्हाला पूर्ण वेस्ट नाही करायचा होता, आम्हाला अर्धा फ्रेंच फ्राईज ठेवायचा होता.
तुम्ही दोघे पण कोणते शाळेत?
मी काय म्हणतो, एकच बटाटा आणलेला.
हा एक बटाटा.
नाही अजून आहे.
तुमच्या ह्या थंडीच्या दिवसात जी जी ही येतात ना कंदमुळे किंवा तुमचे ह्या भाज्या वगैरे
हा सगळं सगळं. हा आम्ही रताळे बिताळे सगळं.
रताळी ते आम्हाला सांगितलं होते रताळी घ्या म्हणून.
रताळे वगैरे
रताळे पण भारी लागतात.
हे तिथले लसूण असेल तर टाकून द्यायचं.
हे बाबा, हे ह्यांच्यात लसूण पण टाकले.
एक पाकळी लसूण.
हेच टाक आता काय काय टाकतोस ते. बटाटे कुठे आहेत?
एकच आहे फक्त बटाटा खाणार, चांगला शिजला तर.
शिजणार.
अर्धा तास ठेवूया ना जरा, त्याचा वरची लेअर काढ.
चला हे घ्या चला. आणि आपलं आता सगळं चिकन, अंडी, सगळी कंदमुळे म्हणजे काय ते बटाटे, त्यानंतर हरभऱ्याच्या शेंगा, त्यानंतर तुरीच्या शेंगा, अंडी, सगळं काही आपण आतमध्ये टाकलेलं आहे.
फुल आता मी फुल पॅन्ट घालतो, इकडे दिसतो नको मच्छर बाजूला. तुमचं तोंड कवर होत आहे.
त्यावर आपण भांबुर्ड्याचा पाला टाकलेला आहे आणि आता आपला हा मटका रेडी झालेला आहे आणि आपण आता त्याला शेक म्हणजे शेकोटी पेटवलं चाललेलो आहोत आणि त्यानंतर स्टीम करूया त्याला आणि बऱ्यापैकी पोपटी तयार करूया.
स्टीम करायला चाललंय.
पुढे बांधणी झाल्या.
अरे पुढे हे टाकल्या खायचं पालू कसलो जातो.
काय सगळे झाले टाकून.
हा सगळं झालं.
ते आपण केळीची पानं टाकला त्यांना तो टाकल्या पालू.
अरे हो, तोच भांबोड्याचा पालो सगळं टाकलेलो हळू.
तू चल का
आग लावायला आणलं तुला फक्त.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, दरिंदा बघ, हा बघ.
मी आता केळीची पानं आणली.
हे बघ.
ए ती अशी हातात दे छान.
अरे बस, हे फक्त, अरे फक्त तोंडच जायला पाहिजे एवढा.
आम्ही बाहेर आलेलो कारण हे आहे, तिथं देवळाजवळ पण असं नको म्हणजे बरोबर.
पान टाकतोय. हा, हे केळीचं पान टाकतोय. हा टाक, आणि बराबर उलटा करायचा असं झापकन.
मडक्यावरतीच बरोबर रॉकेल टाकतो.
हा बरोबर, तू करणार भाई, तू करणार करणार. नेक्स्ट टाइम तुला मामा बनवा. हा लावला लावला लावला. या हा तिथं बोलत नाही, इथं लय बोलतोय. हा बघ, हा
भाई तो पण कॅसेट आहे.
हा परफेक्ट. हा
हा राहू दे, क्रॉसच राहू दे योग्या. बस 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 बस.
हे ते मालवणचं बाल आहे.
हा परफेक्ट. आता हा, आता रचा, आता लाकडो रचा.
लाव लाव लाव.
ए भाई, इथे पेंडा लाव, म्हणजे तो खाली जायला नको.
एक कोंबडी आहे का आपल्याकडे?
हा भेंडीवाला पेंडा
ए ह्याला कोयते ह्याला कोयते
सगळ्यांचा. आणि ज्याला खायचंय ना तो माणूस कुठे, तो बघा इकडे आधी.
कोटकरांच्या जीवावर कोणी राहू नये.
लय बोलताय तू, चल पेंडा आणायला.
मोबाईल घेऊन बसली.
ह्याच्या नाही होणार ही.
नाही एकेकाच्या नावाचा अंडा ठेवलाय, वेस्ट नको जायला.
हे हा भेंडी.
आणलं एवढं जाऊन तर पण नाही नाही, आग नाही लागणार.
आग लागली.
हा ठाकूर ठाकूर लवकर.
रॉकेल टाकायचं थोडा.
हा आता आम्ही आता अरे नाही,
नको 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 नको. वास नको यायला.
बाकी लवकर नको.
मोरया, तिकडे जा आता, तिकडे जा थोडं.
मोरया, हे बघा
बाजूला बाजूला मोबाईल मोबाईल.
केस गपकन जातील.
साईला ना तिथल्या त्या निब्बा निब्बी बघून ना काय चावटगिरी सुचत ना काय माहित.
कुठे आहे तू?
अरे तो काय नुसती निब्बा निब्बी
तो बघ. हा तिथे शांत असतो रे, काहीच बोलत नाही.
कशाला बोलवले मटका फुट
हे आपण टाकू नको, मटकं फोडायचं नाही.
मी तुला फेमस करणार आहे एवढं नक्की.
अगं अगं
अंड बॉईल होतं की भाजलं जातं, काय होतं मला कळत नाही सीन.
बॉईल केल्यावर कसं होतं?
कसं होतं?
वाफ ना त्याच्यात, त्याच्या आतमध्ये टाकायचं.
झाले आता लागले झाले.
खड्ड्यात घुसलाय, खड्ड्यात घुसताय.
झाले ना,
काय माहिती आता खोलल्यावर कळेल.
झाले झाले.
तू तर आवाज येतो बोलला योगेंद्र.
नाही नाही, अजी एवढे लाड नाही.
पलटी मटका मारायचा आहे, मी मारणार नाही. मी उलटी मारलाय, पलटी नाही मारणार.
आता उलटी तिकडे जाऊ, सरकट हवा तिकडे.
ज्याने हात लावला त्याने सरळ करायचं.
थांब आधी.
थांब थोडा वेळ थांब, हे जरा थंड होऊन दे, थांब.
मी मारतो, कोणतरी काहीतरी द्या. शर्ट बिशर्ट
ज्यानं उलट केलंय त्याने सरळ करायचं.
टी शर्ट पाहिजे तुला?
आणि एक चिकनचा पीस.
आपापलं काय करा.
जेवढे शिजले नसतील ना पीस काढायचा, ह्याच्यात टाकायचा, शिजेल तेव्हा
हा
अरे ते बांधलेलं आहे ना
खायचा. हा बांधलेला आहे.
कोटकर साहेब.
अये फोडू नको.
थांबा थांबा,
हा झाले, घे घे.
घे घे घे, जबरदस्त. चला खोताने काम केलेलं आहे.
झाला.
नाही म्हणजे कोयता लावला मी.
हे थांब थांब, पहिली प्लेट ठेव खाली, ते दोन पानांच्या मध्ये.
हे पाला बिला काढायचा आहे की डायरेक्ट काय करायचं?
डायरेक्ट पलटी.
मग तेच तर.
बोलाली नाही का?
अरे पेपर प्लेट आहे.
सोड, जाऊ दे.
थांब, गरम आहे, थांब.
थांबे थांबे.
शिजलाय का बघ.
थांबे.
हा शिजलाय.
शिजलाय. हात टाकून बघ. वा.
टाकून.
काय लागल? आला बटाटा आला.
पहिला बटाटा बघ.
शिजलाय?
बटाटा बघ.
हा शिजलाय. मग हे काय?
बटाटा खाऊ नका कोणी.
का?
धारा नाही घातला.
अरे इथं हाय व्हिडिओ चालू, थांब जरा तू.
त्याला बाहेर टाक.
थांबे थांबे, घे साईड घे.
शेंगा बिंगा.
शिजलाय ना?
हे बाजू.
ए घे बाजू काय काय शिजलाय ना?
ए ते पान दाब, पान दाब ते. अगं बाई, हे पान.
आमच्या बायानी छंद घेतला.
उचलणार.
शाबाश शाबाश.
आमच्या अंगात टाकू नको.
गुडूप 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 कर. हा, येऊन दे इथं.
पण मारू.
निघत नाही.
अरे ते लेअर लावले आम्ही.
थांब, थांब.
ये पड गया हे चना.
डोंगरा खाली कर, तुझ्या साईडला कर वाकव.
एवढे लेअर लावले.
लेअर एकदम बेकार लावले.
हा, ठीक आहे.
हा काढ.
ह्याने काढ, ह्याने काढ.
माझे पाला काढ बाहेर.
हातानेच काढ.
अरे भाई, ह्याने काढणार, तू पण काय शाळा करतो यार.
हे आला आला, एक पीस आला.
अहो, हे टाका ना इथे.
हे घ्या.
चिकन आधी शिजलाय का ते बघ.
ही पहिली पोटली शिजलाय का बघा.
एक पहिली बघा.
कचरा नका टाकू रे याच्यावर.
अरे होता
तू वरती उचल आता, येईल.
उचल आता, चल.
उचल.
गदा गदा हलव त्याला.
बाहेर जाणार हे, बाहेर जाणार.
नाही, इथे इथे मध्ये घे. हॅलो.
तोंड एवढूच आहे.
प्लेन पाहिजे होता.
तसंच पाहिजे, तेव्हा शिजणार ते. हा बस बस, थांब.
अंडी अंडी काढ.
अंडी येत.
अंडा एक आला, थांब. अरे यार, ना लेअर एकदम ना कडक कडक पॅक करून लावले, दाबून लावलेत ना.
लावणारे कोण होते?
ठेवायला पाहिजे होता ना यार.
आला काढून टाक.
अंडी भाजली.
भाजली मग.
माझा कुठचा, तुझा कुठचा?
भाजलेत ना.
हा.
हा उजवा वाला तुझा आहे, म्हणजे खात्याचा तुझा आहे, उचल्याचा माझा आहे.
शाबास. शाबास, येऊ दे, येऊ दे.
भाऊ.
तुम्ही सोलून ठेवताय खाता.
आला, आला,
नाही, ज्ञान देतोय.
पानाबाहेर.
आहे ना, एवढा काय मेलाय.
तू म्युझिक शिवाय काय लावत नको.
मी जो सगळं टाकणार आहे, काय काय बोललाय ना मी सगळं टाकणार. चॅनल बंद झाला ना तरी चालेल.
ए, प्लेट घ्या, प्लेट घ्या.
पण हक्का नाही, हक्का नाही.
हक्का नाही टाकणार.
पहिला पसरून बसा आधी.
अरे पण मीठ नाही, अळणी लागतो.
त्याला काय?
अरे चाट मसाला आणलाय ना रे.
पेरी पेरी आणलंय, सगळं आणलंय.
हे पण हिथंच खायचं.
तुम्हाला कुठे
आता काय?
घरी जाऊन खायचं.
घरी जाऊन खाणार.
आता परत पिशवी भरा, घरी जाऊ.
शैक्षणिक सहल आहे सर.
वनभोजन.
वनभोजन. सोन्या, मी मान सर्वांना देतो, असं मला एकट्यालाच मान हवा असं काही नाही. बघा हे चिकन.
मास्टर तापले, थांब.
मास्टर तापले.
नाही जो शेवटला वाचलो. तापले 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 मास्टर.
झाला झाला, चला.
माझ्या डिग्रीवर आला थांबा.
अंडी पण मी नाही.
अंडी किती
हा, अंडी साईडला घेतली ना.
6 रुपयाला एक वाटतं म्हणून घाललं.
सहा अंडी.
नाही, अजून असतील.
एक अंड कुठे? हे बघ, हे बघ, हे बघ.
हळूहळू.
हे बघ, सुटलं बघ.
सर्वांना एक एक अंडा हमखास भेटेल.
अरे तरी ते केळ्याच्या पानात बांधलेत तरी असेच टाकणार होते चिकन.
मी काय म्हणतोय, रॉकेट जळवायला.
कलेजी कोणाला पाहिजे?
ए कलेजी पाहिजे का तुला?
हा, द्या, द्या.
ए दे रे ते कलेजी ते तिकडे मस्त हे झाले असेल.
रॉकेल टाकू थोडस जाळवायला. ए भाई, हे खावा ना हरभरा भाई.
फेमस.
हे बघ, या साईडला पण आहे कोंबडीची चिकन.
चिकन कोंबडीचाच मेले.
अंडी आली का सगळी बाहेर?
तुझ्या की माझ्या डाव्या साईडला.
अंडी बाहेर आली का?
नाही, एक असेल, एक असेल अजून.
एक दोन
एक असेल बघ त्यात.
खालचा थर बघ.
हो, एक एक फोडलं ना आपण. सात झाली झाली झाली.
नाही, अजून दोन एक्स्ट्रा टाकलेली, दोन का तीन एक्स्ट्रा टाकलेली.
कोणी सांगितलं टाकायला? आता शोधणार कोण मला सांग, रात्री 2 वाजता.
टाकली नाही का अंडी? अरे काळ्या पिशवीत अंडी आणली ना.
हा, घ्या.
अरे नाही टाकले ना, तेवढीच
नाही टाकली.
एक काम करा.
टाकली आपण 7 अंडी.
ज्यांना शेंगा पाहिजेत ना त्या वेगळ्या शेंगा वेगळ्या प्लेट मध्ये.
पाणी दे ना प्यायला प्यायला.
चल गोल बस, ज्यांना चिकन पाहिजे आपण त्यांना चिकन देऊ.
कोणाचा?
प्रवाळ कोटकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
बसा, ये, या या.
त्यांनी अतिशय लजीज.
सो आता आमची पोपटी झालेली आहे आणि हे बघा इकडे सगळे आता मसाले आणि हे अंडी घेऊन बसलेले आहेत सगळे इकडे. साहिल साहेबांचे मनपूर्वक आभार दोन्ही साहिलचे. आणि इकडे आमचे सर, इकडे सागर सागर आणि इकडे आमचे योगेश साहेबांनी मोठी अशी मदत केलेली आहे. आणि इकडे आमचे बंटी शेठ, इकडे आमचे धनु शेठ आणि बाजूला ठाकूर साहेब आणि मी स्वतः काय नाही केलेलं आहे.
माझी निकाराची परीक्षा घेतला
माझे माझे फक्त शिव्या घालायचे बाकी होते मला.
आणि खोतानी मेन काम केलं, मटका पलटी मारला.
हा, खोतांचं एक नंबरचं काम होतं ते, एका कोयतीवर मटका पलटी घाला.
निकारावर चालवायचे बाबा.
आय हो. एकाच ह्याच्यात पूर्ण.
झाली,
सो आता हा व्हिडिओ मी संपवतोय. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.